शहरात वादातून खून, शहरात तणाव, पोलीस प्रशासनाचं शांततेचं आवाहन. शहरातील एका वादातून झालेल्या हाणामारीत एकाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत नंदुरबार शहरात तणावाचं वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. घटनेनंतर मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही जणांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. हा वाद चिघळत गेल्याने हाणामारीपर्यंत पोहोचला. त्यात एका व्यक्तीला चाकू लागल्याने व्यक्ती गंभीर जखमी झाला. त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर काल रात्री त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर शहरातील काही भागात तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये संभ्रमाची स्थिती आहे. पण या परिस्थितीमुळे शहर बंद करण्यात आले आहे. यावर बोलताना उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांनी नागरिकांना आवाहन केलंय की या घटनेबाबत कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. शहरात शांतता राखणे ही सर्वांची जबाबदारी आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. घटनेनंतर तात्काळ पोलीस यंत्रणा सक्रिय झाली असून संवेदनशील भागात पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. दरम्यान शहरातील वातावरण पूर्णपणे नियंत्रणात असल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलं असून नागरिकांनी संयम पाळावा असंही आवाहन करण्यात आले आहे.
काल नंदुरबार शहरातील उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत सिंधी कॉलनी भागात झालेल्या घटनेच्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला गु गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचप्रमाणे सदर गुन्ह्यातील आरोपी यासुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. सदरची घटना ही जखमी त्याचप्रमाणे आरोपी यांच्यामध्ये वैयक्तिक वादातून झालेली असून या अनुषंगाने कोणीही त्याला वेगळं जातीय स्वरूप देऊ नये. त्याचप्रमाणे कोण कोणीही याच्या अनुषंगाने कायदा हातात घेऊ नये. पोलीस तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि कायदेशीर जो तपास आहे तो पोलीस करीत आहेत. कृपया कोणीही अफवांवर लक्ष ठेवू नये.